यानंतर पुढील सन्मान होतोय सन्माननीय प्रशांत राणे. अगदी आदरपूर्वक सहकुटुंब आपल्याला व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. एक उद्योजक, सामाजिक कार्यरत असलेलं हे व्यक्तिमत्व, कलाप्रेमी व्यक्तिमत्व म्हणून गेली अनेक वर्ष कार्यरत आहे आणि या संपूर्णच कार्याचा आढावा घेणारा हा सन्मान. kokanshahi तृतीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं सन्मान होतोय सन्माननीय प्रशांत राणे साहेब. जोरदार टाळ्या देऊयात या सन्मानासाठी. गेली अनेक वर्ष कार्यरत असणारं हे व्यक्तिमत्व या कार्यक्रमाचं देखील सहप्रायोजक म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. अगदी मनपूर्वक आपलं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.